नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण मोडनिंबचा गाय बाजार कव्हर करणार आहोत. तर सर्व प्रकारच्या गायी यामध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजची तारीख आहे एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, वार आहे शनिवार. तर चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता हे गाय किती दिवस झाले वेलेले?
दीड महिना.
दीड महिना. दूध किती आहे चालूला?
चालू दोन टायमाचं बारा तेरा लिटर.
बारा तेरा लिटर दोन टायमिंग. किंमत काय सांगता?
किंमत सांगाल चाळीस हजार आहे.
चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं काय?
व्यवहारला बसल्यावर काहीतरी होईलच की.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
मोबाईल नंबर नाही सांगू
नाही का? व्यापारी आहे शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी आहे का? चालतं ठीक. गाव कोणतं आपलं? गाव उपळाई खुर्द. चालतं. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. खाली कालवड आहे, बारा तेरा लिटर दूध आहे. तर दुसरे गाय आता आपण कव्हर करू. पाहू शकता ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय, कासाला वगैरे. तर किती वेत आहे मामा हिचं?
दुसरं येत आहे.
दुसरे. दाताला कसे?
सहा हजार.
खाली काय?
कारवड आहे.
कारवड. कधी विली?
रात्री
रात्री. काय किंमत सांगताय?
पंच्याण्णव
पंच्याण्णव. द्यायचं घ्यायचं काय?
होईल कमी जास्त यावर.
किती पेले मागच्या येतो?
अकरा बारा.
अकरा बारा. बर, मोबाईल नंबर सांगा बरं आपलं.
सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर.
सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर. गाव कोणतं आहे आपलं? मोडनिंबचंच आहे प्रॉपर. नाव काय आपलं?
सागर सुरू.
सागर सुरोय. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. व्यवहाराला बसल्यानंतर नक्कीच कमी जास्त होऊन जाते. ठीक आहे. किती दिवस बाकी आहेत? सतरा दिवस. दाताला कसं आहे? चार दात. तर पाहू शकताय धडाला वगैरे मोठा आहे. तर काय किंमत सांगता? किंमत लाख रुपये.
लाख किंमत लाख
द्यायचं घ्यायचं काय? काय होईल?
पंच्याण्णव द्यायचं.
हा पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
मोबाईल नंबर सांगा आपला.
सांग प्रश्न. त्र्याहत्तर पन्नास त्रेचाळीस एकोणीस पंच्याऐंशी.
त्र्याहत्तर पन्नास त्रेचाळीस एकोणीस पंच्याऐंशी. गाव कोणतं आहे आपलं?
वैराग सासवड.
वैराग. बर चालतं ठीक आहे. घरचंच आहे कालवड?
घरचंच आहे.
शेतकरी आहे व्यापारी?
शेतकरी आहे.
शेतकरी आहे. चालतं ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. झाडाला वगैरे मोठं कालवड आहे, फक्त शिंगटा आहे. खाली ठेप्याला वगैरे चांगला आहे. अजून थोडं कच्चा आहे, लागल्यानंतर चांगलं दिसेल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो. तर ही वेला झालेली गाय ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. किती दिवस बाकी आहेत? पंधरा दिवस. वेत किती?
तिसरं.
तिसरं. किती पेले मागच्या वेताला?
बावीस लिटर पे दोन टाइम.
दोन टायमिंगचं बावीस लिटर. बर, किंमत?
ऐंशी सांग.
ऐंशी. द्यायचं घ्यायचं काय?
सत्तर पंच्याहत्तर.
सत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट शहात्तर त्रे त्र्याऐंशी झिरो नऊ.
शहात्तर सहासष्ट शहात्तर त्र्याऐंशी झिरो नऊ. गाव कोणता आपलं?
केम.
केम कंदर.
कंदर.
चालतंय. तालुका कोणता येतोय?
करमाळा.
करमाळा, जिल्हा सोलापूर.
सोलापूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे. नाव काय आपलं?
सचिन कुर्डे.
सचिन गुर्डे.
कुर्डे.
चालतंय ठीक आहे. तर पाहू शकताय. तर ह्या म्हशीची पण आपण किंमत वगैरे जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होते? किती चाललंय मागच्या आता? चार. किंमत काय सांगता? सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय कमी जास्त? मोबाईल नंबर सांगा. ऐंशी दहा पाचशे तेवीस पाचशे. गाव कोणतं आपलं? मोडनेमचंच आहे. चालतंय, ओढ मोडनेमचंच आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर आदत कालवड आहे, पाहू शकताय. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू. काय किंमत सांगता?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा आपला.
शहात्तर वीस छत्तीस सदोतीस चौसष्ट.
शहात्तर वीस छत्तीस सदोतीस चौसष्ट. गाव कोणतं आपलं?
मेंढापूर.
मेंढापूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. फायनल कितीला होईल?
पन्नास लाख.
पन्नास लाख. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता मित्रांनो, गाय ही वेळेला झालेली आहे. साधारणतः तासा दोन तासात वेल. तर ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता, साडात अंतर वगैरे. किती वेळा खाली होती?
दुसऱ्यांदा.
किती चाललंय मागच्या वेताला?
दहा दहा.
दहा दहा. काय किंमत सांगता?
दिले त्या दोन्ही.
दोन्ही दिल्या का? किती रुपयाला दिले?
हा, एक लाख पंधरा हजाराला दिले.
एक लाख पंधरा हजार रुपयाला जोडा दिलेला आहे. गाई पाहू शकताय तुम्ही ह्या दोन्ही. चालतंय, ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
वरवडत.
वरवड. व्यापारी आहे का शेतकरी?
व्यापारी.
व्यापारी. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर मग तर तुम्ही पाहू शकताय. ओके. तर पाहू शकता मित्रांनो, हे गाय आता ताजीच वेलेले. तर ह्याची किंमत, माहिती वेळ सगळं जाणून घेणार आहोत आपण. झार पल्ला आहे ह्याचा?
नाही अजून.
नाही पल्ला.
नाही.
किती वेळ आहे ह्याचा आता खाली झालं?
तिसरा तिसरा.
किंमत काय सांगता?
सत्तर हजार.
सत्तर. द्यायचं घ्यायचं काय होईल?
पासष्ट जास्त.
घरचे आहे का व्यापाराचे?
व्यापार आहे.
व्यापाराचे. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद बेचाळीस.
चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद बेचाळीस. गाव कोणता आहे?
अकोली.
अकलूज. नाव काय आपलं?
विकास दोन.
विकास दोरकर. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. मागच्या हाताला किती चाललंय काय?
नऊ दहा नऊ दहा
नऊ दहा नऊ दहा चाललंय. ठीक आहे. तर पाहू शकताय हे ह्या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. हो, कोणाची गाय आहे? हा, आपली तुमच्या का? किती दिवस झाले वेलेले?
नऊ दिवस झाले.
दूध किती भरतंय चालूला?
वीस लिटर भरतो, दहा दहा लिटर.
अं, पिऊन द्या त्याला गिरायक आल्या.
हो.
बरं, किंमत काय ह्याची?
किंमत साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
सांगितलं ना मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव चौतीस एक्क्याण्णव एकसष्ट पंचावन्न.
एक्क्याण्णव एकसष्ट पंचावन्न
गाव कोणतं?
अकोंडी.
शेतकरी व्यापारी? व्यापारी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. वीस लिटर दूध चालूला पिऊन. पलीकडे पण तुमची जागा. हिची काय किंमत?
चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. किती दिवस बाकी आहेत?
पंधरा दिवस टाइम आहे.
पंधरा दिवस टाइम आहे. तर पाहू शकताय गाय. ओके. तर पाहू शकता आता ह्या गायची माहिती आपण जाणून घेणार आहोत. हो नमस्कार.
नमस्कार.
किती दिवस बाकी आहेत?
केलेले
किती दिवस झाले?
पंधरा तीन आठवडे झाले.
पंधरा ते आठवडा झाला. दूध किती आहे चालवला?
दोन टायमा सोळा लिटर.
सोळा लिटर. बर, किंमत?
ते सत्तर हजार.
सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय?
काय व्यवहारात बसल्यावर काहीतरी होईल.
गाव कोणतं आपलं?
वरवट.
वरवड. तर मोबाईल नंबर नको म्हणताय तर बरंच पण येतात त्यामुळं. तर दुसरी गाय आपण कव्हर करू. तर पाहू शकता मित्रांनो ही पंढरपुरी म्हैस. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. ठेप्याला वगैरे अंतर तुम्ही पाहू शकता, साडात अंतर ठेप्याला. किती वेळा आहे ही म्हैस?
दुसऱ्यांदा.
काय किंमत सांगताय?
तिची एक पंधरा.
एक पंधरा. किती चाललंय मागच्या वेळेला?
मागच्या त्याला चार साडेचार पाच लिटर चालले.
पाच लिटर पर्यंत चाललंय.
हा.
द्यायचं घ्यायचं काय होईल?
हो, या वराला बसल्या होईल की.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस.
त्र्याण्णव बावीस त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी तेहतीस. गाव कोणतं?
जाधववाडी.
तालुका जाधववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. व्यापार का शेतकरी?
व्यापार.
व्यापार आहे. नाव काय आपलं?
मंगेश महादेव मोरे.
मंगेश महादेव मोरे. ही पण आपल्या गल्लीच का?
हा.
हिची काय किंमत सांगता?
तिची नव्वद हजार.
नव्वद. किती चालले?
पाच पाच लिटर चालली.
पाच पाच लिटर चाललेले. अंगाच्या वगैरे गॅरंटी. चालतं, ठीक आहे. ही पण पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, धन्यवाद. तर पाहू शकता ही वेलीची म्हैस आहे. किती दिवस झालं खाली झाली? किती दिवस झालं खाली? हा चालतं, ठीक आहे. तर जास्त फोन येत आहेत त्यामुळे नको म्हणतायत, तर आपण दुसरी म्हैस बघूया. तर पाहू शकता ही या गायची माहिती जाणून घेणार आहोत. हो, किती वेत आहे हिचं? हा,
आपड्या किती वेळ त्याच्या?
गाईचं आता काय एवढं कोण द्यायला ठेवलं सांगायचं म्हणून विचारला लागलं बंधुराला फोन लावला.
काय किंमत सांगता?
नव्वद.
नव्वद. द्यायचं घ्यायचं?
पंच्याऐंशी.
किती चालले दुधाला एका टायमिंगला?
दोन हजार बारा तेरा बारा तेरा पिळले. हो, दोन टायमाला सव्वीस सत्याहत्तर चौऱ्याहत्तर सत्त्याण्णव सत्त्याण्णव दहा.
किंमत काय सांगा? मोबाईल नंबर सांगा बरं. गाव कोणतं?
जामगाव तुळजापूर रोड.
मग घरचे आहे का व्यापाराचे?
हो, घरचे व्यापार ना आपला. आपल्याकडे गाई भरपूर आहे त्या.
शेतकरी आहे आपण. चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाचवा दिवस आहे का येऊन? बर, दूध किती भरतंय आज चालू?
तिला दहा अकरा दहा.
चालवलं पिऊन देणार का?
होय, पिळून देणार.
गिरायक जर आलं समोर तर. किंमत काय सांगताय?
सत्तर हजार.
सत्तर हजार. द्यायचं घ्यायचं काय?
देऊ हिशोबात इकडे तिकडे.
मोबाईल नंबर सांगा बरं आपला.
ब्याण्णव सव्वीस छप्पन.
ब्याण्णव सव्वीस छप्पन.
तेरा सत्तर.
तेरा सत्तर. गाव कोणतं?
उपळाई खुर्द.
उपळाई खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
हम्म.
व्यापार ना आपला?
हा, व्यापार.
चालतं. खाली काय?
पाडे.
पाडे. चालतं, ठीक. तर पाडे पण चांगले आहे मित्रांनो, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. फायनल किती होईल तरी एक आकडा?
पासष्टला देऊ.
पासष्टला. दहा अकरा दहा अकरा पिऊन.
हो, दहा.
चालतं, ठीक. तर अ, मित्रांनो, मोडनिंबचा गाय बाजार आजचा इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.